आज उपोषणाला बसलेला आहोत, काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
आम्ही जे आज का उपोषणाला बसलेलो आहोत, आम्ही ह्या मागणीसाठी जे कागदपत्र आम्ही दिलेले आहेत ते योग्य आणि बरोबर आहेत. आम्ही कितीतरी वर्ष आमचे सासरे इथं शास्त्राला यांना आम्ही जमीन दिली ती राहण्यासाठी, त्यांनी सगळी आमची जागा हडप केली मुस्लिमच्या लोकांनी आणि आम्हाला सध्या ब बेघर केलं. आमच्या नावावर काहीच ठेवलं नाही त्यांनी. सध्याला आम्ही बेघरच आहेत. आता आमचे लेकरं बाळा सुद्धा आता कचरा कुंडीतलं केर कचरा वेच वेचून खातात. भीक मागून खायची बारी आली आम्हाला. या लोकांनी आम्हाला कुठलं जगू दिलं नाही. तीस पस्तीस वर्ष झाले आमच्या जागावर त्यांनी कब्जा केलेला आहे. जागाचा क्रमांक चारशे एक, चारशे दोन, चारशे तीन, तीनशे ब्याऐंशी ही संपूर्ण जागा आमची हडप केली त्यांनी.
तुम्ही यापूर्वी काय निवेदन दिलं नव्हतं का काय?
दिलं आम्हाला कितीतरी वर्ष झालं आम्हाला असंच लोटालोटे केले. कलेक्टर साहेबांना किती वेळेस तर कोर्टात चालू असताना तरी नव्याण्णव नव्याण्णवला प्रकरण केलं केलं आम्ही. नव्याण्णवला चालू होता दावा, तरी आमचं काहीच त्यांनी करू दिलं नाही. सगळं सगळं पैसे भरून त्यांनी आम्हाला तिथून हाकलून द्यायचं काम केलं. आमच्या लेकरावांना एवढं त्यांनी भीक मागायचं काम केलं. लहान लहान लेकरं कचरा कुंडीमधल्या बाटल्या विकून खात्यात. आमची परिस्थिती कशी आणली आम्हाला, आम्हाला रस्त्यावर बसायची वेळ त्यांनी आणलेली आहे. आमच्या नावावर काहीच ठेवलं नाही तिथं. सगळं सिटी सर्व्हिसमध्ये, नगर परिषदमध्ये सगळीकडे त्यांनी पैसा भरून सगळं आमची जागा हडप केली त्यांनी. सध्या काहीच तिथं ठेवलं नाही आम्हाला. आम्ही बेघर आहोत आता, आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत आता. आम्हाला उपासमार
तुमच्याकडं जागेचा काय प्रूफ आहे का?
आहे आमच्याकडे प्रूफ आहे सगळे रजिस्टर. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून जे रजिस्टर झाल्यात ते भोगवट, बनावट आणि बेकायदेशीर रजिस्टर केले त्यांनी. एकाची सुद्धा सही नाहीत. पंढरी रामचंद्र घोडक्याला सात मुली आणि चार मुलं होते असताना, एवढं परिवार असताना कोणाला त्यांनी विचारलं नाही. ज्याच्या नाव ज्यांना दारू पिऊन ज्यांना घेऊन जायचं तिथं रजिस्टर करून घ्यायची आणि आम्हाला दमदाटी करून तिथं हाकलून द्यायचं त्यांनी काम केलेलं आहे. सध्या आमचा न्याय करावा असेल कलेक्टर साहेबांनी. आम्ही बेघर आहेत. आम्ही त्या मुस्लिम लोकांनी आम्हाला फार तंग केलंय. आमच्या लेकराला मारून टाकलंय, आमच्या नवऱ्याला मारून टाकलंय त्यांनी. जे असं उपोषणाला बसते, जे कारवाई करते त्यांना एका एका लेका गाठून पोलीस स्टेशनमध्ये काही ना काही आरोप लावून आमच्या लेकरांना चोऱ्या चपाट्याचे आरोप लावून असे त्यांनी बेदखल केलं आम्हाला. एका एका माणसाला गाठू गाठून मारतात आणि घेणारे शशिकांत कुराडे त्यांना यांना जमा करून ते जे पैशावाले आहेत ना त्यांना जमा करून तिथं ती जागा विकते त्यांनी.
आता इथे कोण कोण घेणार आहे त्यांना घे- घेणाऱ्याला पण आणि देणाऱ्याला पण तिथे शिक्षा व्हावी. आमच्या कोर्ट मॅटर असताना तिथे जागा घेण्यासाठी जातात ते कोणी का असाना, त्यांच्यावर कायदा क- त्या- लागू व्हावा त्यांच्यावर. आमची जागा कोणीच घेऊ नाही तिथे जागा. आमचं मॅटर असताना त्या लोकांनी आम्हाला राहण्यासाठी तिथं थांबू देत नाहीत. आमच्या लेकरा बाळांना जे बोलतात त्यांना त्यांनी उचलून उचलून निघून मारते. तर आणि पोरा दिवशी पा- पोरा पोराला मारलं त्यांनी. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून झाले रजिस्टर सगळे बनावट आणि भोगवटदार आहेत, सगळे बेदखल होते, रद्दबादल होते रजिस्टर आणि आमची जागा आम्हाला मिळावी राहण्यासाठी.
मला चार मुलं आहेत. मी सध्याला आता मी सुनील सुभाष पंढरी घोडके यांचा मुलगा आहे. मला चार मुलं आहेत. त्यांना आता ग- समध्यांना भावांना इथं घर आहेत. मला घर सध्याला राहायला नाही. मी सध्याला आता भाड्याने तुळजापूर नाक्यावर राहतो मी. आणि मला गेल्या हप्त्यात तरी पण पाच सहा पोरं लावून मारहाण केलेल्या आहेत.
मग आता आपली मागणी काय आहे?
मागणी माझं ती तुम- तुमची जे त्यांनी जागा नावावर केल्यात ना, ती तेवढे तुम्ही जागा घेवा घ्या. आणि मागातली मागातली जागा जी आहे ना, ती माझ्या माझ्या अं, ताब्यात द्यावा त्यांनी.